आम्ही कार्यक्रम करतो ना, पहिला पाठिंबा, सगळ्यात पहिला.
हे त्यांना जायचं आहे पुढे.
ये काकी.
ये, ये.
व्हिडिओ आहे, व्हिडिओ.
बघितलं? मी आता आलाय पावसला, माहिती आहे, म्हणजे अचानक भयानक काय ठरवलेला नव्हता. ही बघा, ही श्रेया आणि ही जुई, यांची थोडीफार माझी अशी ओळख होती आणि यांना सांगितलं होतं की ते आले ना तर तुम्हाला नक्कीच भेटा, कारण दोघी पण असतात हा, इंस्टाला, फेसबुकला, युट्यूबला सगळे असतात. आणि हे बघा, हे त्यांचे महिला अध्यक्ष आहेत. म्हणजे इतकं पाठबळ असताना सगळ्या पोरांनी, महिला असून सुद्धा आता मला सत्कार सुद्धा ह्यांच्याकडनं घेतला नाही, म्हणजे केवढे महान असतील विचार करा. हे आपले साहेब अध्यक्ष आहेत, मुंबईत असतात, पण अप डाऊन आठवड्यात दोनदा येतो. म्हणजे केवढा प्रेम आहे बघा, खरे कोकणकर म्हणू लागत माहिती आहे, एवढा खर्च करून यायचं आहे माहिती आहे. हा, अशी गाडी असली पाहिजे. आणि हे सगळे आहेत ना म्हणजे प्रेम आहे, ह्यातनी पण दाखवा जरा, पोरांनी पण दाखवा माझ्या. हे बघा, हा, ही सगळी ना प्रेम करणारी आहे, हे लक्षात घ्या. लक्षात आला, ही सगळी प्रेम करणारी आहे. आणि मी सांगतोय का माहिती आहे, प्रेम करणारी माणसं असलीच ना की मी लय विचार होतोय. आणि ह्या विचार आहे ना, पावसाचा विचार आहे ना, माझा अखंड आयुष्यभर राहील सांगून ठेवतोय तुम्हाला. त्याच्या धन्य पावले पावले पावस खारेपाटणचा राजा गणपती बाप्पा मंगलमूर्ती. हा. धन्यवाद. हो, असं काय बोलू देऊ आपण, हे करू.
पावसकर साहेबांनी आम्हाला धावती भेट दिल्याबद्दल आम्ही श्री परशुराम महिला मंडळ यांच्या वतीने त्यांचे आभार मानतो आणि असेच अचानकच येत राहा.
नाही नाही नाही, मी तुमच्याकडे प्रोग्राम करणार आहे पोरांसाठी पण. आता पण ए कोण म्हणता बेवड्यात मान नाही. तर धावती भेट वगैरे काय नाही, ह्या पूर्व पुण्य जो ठेवा असणार, कारण तुमची आमची ओळख आहे ना, काय तशी पण अचानक आले की नाही, म्हणजे ही देवाची कृपा आहे आणि त्याचं मी आलेलो आहे इकडे. समजलं ना? मी तुमच्यापेक्षा मी धन्य पावलोय. आता तुमचा हे रिचार्ज आहे ना, खरोखर मी आयुष्यभर टिकवणार आहे, लक्षात आला, कारण ह्या रिचार्ज महत्वाचा आहे. मोबाईलचा रिचार्ज संपला तरी चालेल, ह्या रिचार्ज महत्वाचा आहे. धन्यवाद.
हा, ते मुलांचं होऊन जाऊ, मुलांचं होडीवरची मुलं.
नाही, नाही, ह्या पोराचं मी लय घाबरते माहिती आहे, या पोरात मी लय घाबरतोय. माझ्या होडीत बसतात ना, काय विचारू नका माहिती आहे. एक पोर म्हणता, काका बोट बुडवू काय? अरे म्हटलं काय बुडवलं की काय? परत म्हणता बुडवलं, बोट बुडवू काय? अरे म्हटलं बुडवलं की काय? असा बोलू नको. नंतर म्हणता हा बघा ह्या बोट काढल्यात आणि पाण्यात बुडवलं, या माका बुडवलं. अशी पोरं आहेत माहिती आहे, विचारू नका.
कोण म्हणता चिल्लर संपली, हे बघ किती चिल्लर आहे ती माहिती आहे. म्हणजे ही पोरं आहेत ना, लय विचित्र आहे का, म्हणजे माझ्या कुठे पोरं येतात ना की खाली बसतो. नंतर त्यांना विचारलं तुमचा जन्म कधी झालो, एक म्हणतो सोमवारी झालो, एक म्हणतो बुधवारी झालो, एक म्हणतो गुरुवारी झालो. नंतर नाका विचारतो तुमचं कधी झालो, म्हणतो रविवारी झालो. पोरा म्हणतात रविवारी जन्म होऊ शकत नाही, म्हटलं का आमचं सुखी असता. अरे तुम्ही मला हे वाचलं नाही माहिती आहे.
आता आलो आहोत सिंधुदुर्गातनं पावसला आलो आहे आणि पावसला आम्ही परशुराम मंदिर इथे आलो आहे. आणि तुम्ही बघू शकता पाठीमागे दादा, श्रेया, जुई आणि दादा पाठीमागे आहे. तर बघूया आता पुढचा प्रवास आपला कसा होतो ते.
वहिनीचा
बाहेर जावं लागेल मला. बाहेर जावं लागेल वाटतं. हा, बस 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 बस.
दादा गणपती बाप्पा. व्हिडिओ आहे, व्हिडिओ व्हिडिओ आहे.
गणपती बाप्पा.
नाही.
कोकण आवाज कसला पाहिजे? गणपती बाप्पा मंगलमूर्ती. कसा कोकणचं म्हणतो
रियाज कोकण म्हणतो.
त्यातलं कसा
अरे बाबा.
कोण म्हणता बेवड्याक मान
दादा दादा.
तुम्ही एखादा डायलॉग सांगा जे तुम्हाला खूप पॉप्युलर आहे युट्यूब वरती आणि इन्स्टावरती.
नाही, डायलॉग मी बोलणारच आहे, त्याच्यावर आता वादच नाही, कारण तुमचा प्रेम बघितल्यावर मग आता बोलू कसा हवाय ना, तर मग मी फुकट झाला का होय समजलं ना.
होय,
पण तुमच्या आधी मला सांगा, दारू चांगली की वाईट आहे, तुम्ही माझा प्रश्नाचं उत्तर द्या जरा, जरा बारीकसा क्लिअर द्या बघूया.
श्रेया श्रेया आज तो आज जा. अशी झाली.
दारू तशी वाईटच आहे
हा, पण मी सांगून ठेवतोय.
पण म्हणायला चांगली.
पण मनाला चांगली आहे.
हा, 14 रत्न आहेत ना, 14 रत्न, त्याच्यापैकी चौथा रत्न या दारू आहे, म्हणजे तेवढी महान आहे बघा. मग दारू आहे नाही काय नाही ना. बरं, दारू प्यायची कशी आहे? थंडी असली की वेगळी दारू प्यायची आहे, गरमी असली हा बघ कसं ना, गरमी असली की वेगळी दारू प्यायची आहे, खोकलो असलो की वेगळी प्यायची आहे, समजा ना, थकू असलो की वेगळी पाहिजे, असं आहे का, बरोबर की नाही? आणि ती लिमिट मध्ये प्यायची आहे. काय भाव त्या एक नंबर केला त्यांना समजा ना, ती लिमिट मध्ये प्यायची आहे.
सगळी करणं मलाच माहिती आहे.
दारू आपण प्यायची आहे, दारवेण आपल्याच नाही प्यायचं आहे, मग खलास. समजा ना विषय. म्हणून म्हणतोय मी दारू काय वाईट नाही आहे.
टाळ्या.
कोण म्हणता बेवड्याक मान नाही? कोण म्हणता बेवड्याक मान नाही?
माका काय विचारते?
मी काय मानत आहे ना? तुम्ही म्हणता बेवड्याक मान नाही, हा कबूल आहे. मी गटरात पडतोय, खड्ड्यात पडतोय.
बेवड्याक मान का?
हा
दारू जास्ती पितात म्हणून बेवड्याला मान.
होय, पण मी गटरात पडतोय, खड्ड्यात पडतोय, गटरात पडतोय, गटरात पडतोय, खड्ड्यात पडतोय.
त्याका उचलून काढायचा.
अरे पण गटाने गट खोदूत नका, पडलेच नसतंय ना.
वा वा वा. आणि ती म्हणते बेवड्याक मान नाही. हा? माझी बायको काय किंवा इतरांच्या बायका काय किंवा ह्या पण काय 100-200ची खरेदी करत आणि सांगूच सुटतात आम्ही शॉपिंग केला, शॉपिंग केला. तर आम्ही बघा हजार हजार रुपये जाऊ किती नाही बाबा ना गपचूप झोपता. आणि ती म्हणतात बेवड्याक मान नाही, दारू का वाईट नाही हा, औषध उपचार आहे माहिती आहे. प्रेश बसवता त्या टेन्शन येता, पी दारू, बायकोची कटकट पी दारू, झोप नाही येत पी दारू, अरे हलत असली पी दारू. म्हणून म्हणतात थोडीशी काय बरा वाटतं, थोडीशी काय बरा वाटता. परवा असं एक दिवस आलो, म्हणतो पावसकर, म्हटलं काय रे, म्हणता खोकलो झालोय, दारू पिऊन खोकलो जायत काय? म्हटलं दारू पिऊन खोकलो जायत काय? दारू पिऊन पिऊन माझा घरदार गेला, सोडण्या गेला, बायको पण गेली. कोकलो काय चीज काय, हा? आणि ती म्हणता बेवड्याक मान नाही. हा, कोण म्हणता बेवड्याक मान नाही? एवढी महागाई झाली, सगळ्यांनी आंदोलन केलं की नाही? आम्ही आंदोलन केला अजिबात नाही. हो सरकारचा फायदो, साधी राणी उच्च विचारसरणी. आणि ती म्हणता बेवड्याक मान नाही, मी सांगते बेवड्याक मान आहे. असं रस्ता तो होतो, समोर ना एसटी आली, एसटी हात दाखवलंय, एसटी एकटा थांबली. आणि ती म्हणते बेवड्याक मान नाही. हा? कोण म्हणते बेवड्याक मान नाही? एसटी चाललंय, एसटी फुल, मी पण फुल. कसं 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 पाठच्या बाकड्यावर गेलोय, पाठचा बाकडा फुल, मी शापच फुल. मी बसूक जाणार, एवढी सगळी माणसं उठली मी एकटा सीट बसूक दिल्यानी. आणि ती म्हणता बेवड्याक मान नाही. हा, कोण म्हणता बेवड्याक मान नाही? सीटवर बसलोय, सीटवर बसलोय, कोण नाही ना म्हणून सगळं झोपलोय. समोर आलो कंडक्टर, म्हणता तिकट तिकट, माझं नाही तर चकणं संपला की काय म्हणून घातलंय खिशात हात, मी काल तिकटाचं गोलून ठेवलं हातावर, रांड्याच्या कानाखाली मारलं ना माझ्या. पण मी बघा सोडलं नाही हा, घेतलंय मुटकोडी मारलंय नाकावर. आई शपथ सांगताय माझ्या एकट्यासाठी गाडी पोलीस गेल्या माहिती आहे. आणि ती माझ्या वेड्याक मान नाही. हा, पोलिसांना लांबूनच बघलं नाही, म्हटलं नाही बेवडा आहे काय कामाचं नाही, एका मिनिटात सोडलं नाही. मला सोडतो पोलिसांना एका मिनिटात मा सोडलं नाही. ती म्हणते बेवड्याक मान नाही. तिकडनं बाहेर आलंय, असं लटपट होतंय, माझ्या बाजू कुत्रा पण घाबरला, तर ते का म्हणजे अंगावर पडांगी काय. आणि ती म्हणते बेवड्याक मान नाही. माझी बायको माझ्यावर लय प्रेम करता, म्हणजे माझं काय पण काम सांगित नाही. तिका म्हटलं ना घराच्या बाहेर जाते काय घेऊन येऊ काय, ती पाया पडता, म्हणते काय घेऊन येऊ नका. आणि ती म्हणते बेवड्याक मान नाही. खायचं पण कार्यक्रम असू दे, आधी आमची सोय करतो, नंतर जेवणाची पंगत लावतो. आणि ती म्हणते बेवड्याक मान नाही. याच्यापुढे तुम्ही सगळ्या बायका पिऊक लागणार आहे का माहिती आहे? आमचे नेते पण म्हणतात प्यारे भाई और बहिणो. आणि ती म्हणते बेवड्याक मान नाही. पोलीस स्टेशनला बाहेर आलंय, त्यांची गाडी घेतली, धूम केली, समोर यायचा प्रेत, माझी गाडी त्या प्रेताक ठोकली, प्रेत झाला आडवा, सगळी माणसं मारू घालत, म्हटलं हात नाही लावायचो, जर पडलो तर काय बोलत नाही तुम्ही हे बोलता. आणि ती म्हणते बेवड्याक मान नाही. तिकडनं घराशी गेले, घराशी गेले, बायकोची कटकट, म्हणता पोर रडताय, पोर रडताय. म्हणलं काळजी करू नको, पोराक 2 मिनिटं चुप करतोय. पोरग्याक घेतलंय, पोरग्याक 2 मिनिटं चुप केलंय. कसा विचारा, कसा विचारा? काढलंय क्वार्टर, काढलंय क्वार्टर, दिलंय पोरा गुजभर, पोरगा शिलीप. मान नाही. हा? धन्यवाद.
जबरदस्त. व्हिडिओ बघतो पण आज लाईव्ह बघला ना.
आज लाईव्ह का म्हणजे
आम्हाला बरं वाटलं, बरं वाटलं, अगदी बरं वाटलं.
भरपूर.
श्रेया, आता दादा आलेत घरी, तर तुला कसं कसं काय काय वाटतं?
खूप भारी वाटतं, कारण मी त्यांचे सगळ्यांनीच आमचे पूर्ण गावामध्ये फक्त त्यांचे व्हिडिओ बघितले होते, त्यांच्या व्हिडिओ मध्ये सगळं परिचित झाले होते सगळ्यांना.
तुम्ही काय करता? आपल्या कोकणात लोक बाहेरून येतात. आणि आम्ही कुठे जातो? बाहेर जातो. पैसा मोजतो.
पण आज प्रत्यक्षात त्यांनी आमच्या इथे तो व्हिडिओ सादर करून दाखवला, त्याच्यामुळे खूप भारी वाटतंय.
तिकडे काय माझं खर्च कमी असेल, जिकडे निसर्ग बघून तुम्हाला आनंद घेता येईल, फिशिंग काय असते किंवा एखादं वेगळं स्थळ काय आहे.
तर मित्रांनो, आता आम्ही फायनली श्रेयाच्या घरून निघतोय आणि इथून आम्ही जाणार आहोत पालीला आणि पालीनंतर उद्या काय होईल ते पुढच्या ब्लॉगमध्ये बघूया.
मी हेच देतो सगळ्यांना. म्हणजे आलेल्या माणसाला मी जास्त करून आनंदी कसं ठेवायचा हा प्रयत्न करतो. कारण मला माहिती आहे, दुःखी चिंता आहे, महागाईमुळे कष्ट आहे, नवरा बायकोची भांडणं.
चला बाय.
बरं वाटलं?
दादा बॅग, दादा बॅग.
नाही, नाही,
आम्हाला पण खूप बरं वाटलं.
चला.
सर.
चला, नाही नाही, नको, पाय नको पडू. चला, तर फायनली आता आम्ही निघतोय. श्रेया, चल बाय.
तो आम्ही आता पुढे जायचं.
बाय. चला, आता आम्ही जात आहोत पालीमध्ये.
म्हणून तर मी आलो खास.
जुई, आपण पण पाऊस करणार.
दादा, एंड करा, एंड.
हा, होय, चालेल.
चला, आता फायनली दादा काय बोलाल?
तर फायनली मी आता मगाशी बोलले, रिचार्ज झाला होता वर्षभर टिकवीन, पण आता एवढं रिचार्ज झालाय ना की काय विचारू नका. म्हणजे ह्यो आनंद आहे ना, मी आता गावात गेलो इतकं वाटेन ना की सगळेच रिचार्ज करतील, तर मला सगळे रिचार्ज होतील.
चला.
चला, बाय बाय.
तू परत कधी येणार?
योगायोग.
पुढच्या वर्षी.
हा, काय? मला पण.
डायरेक्ट.
मला वाटलं कसं
हे सगळे या रे.
दिसत नाही.
हे सगळे या.
उलटी काढायला लागेल अशी तोंड नाही दिसत.
उलटी?
या साईडने काढूया.
अशी करूया. या, अशी घ्या.
इकडे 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 इकडे.
वाव.
एक मिनिट. चला.
बोला बोला बोला.
गणपती बाप्पा, मंगलमूर्ती, उंदीर मामा की.
चला, धन्यवाद.
चला चला चला, जाऊ द्या.
बाबा आलो, उंदीर बाबा, उंदीर बाबा आलो, उंदीर बाबा आलो. सर, हो सर, हो सर.